महिला आर्थिक विकास महामंडळ कंत्राटी कर्मचारी संघातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. महिला आर्थिक विकासच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन, विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे. महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत कार्यरत कम्युनिटी मॅनेज्ड रिसोर्स सेंटर अर्थात सीएमआरसी कंत्राटी कर्मचारी संघाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात सहभागी कर्मचाऱ्यांनी शासनाकडे खालील प्रमुख मागण्या मांडल्या. राज्यातील सर्व लोकसंचालित साधन केंद्रांना मासिक मानधन व प्रशासकीय खर्चासाठी पंचवीस लाख रुपयांचा निधी त्वरित उपलब्ध करून द्यावा. समुदाय साधन व्यक्तींना अर्थात कम्युनिटी रिसोर्स पर्सन्स सीआरपी प्रमाणे दरमहा सहा हजार रुपयांचं मानधन मंजूर करावं. माविमच्या धर्तीवर प्रत्येक महिला गटाला उमेद योजनेप्रमाणे तीस हजार रुपयांचा फिरता निधी द्यावा. तसेच महिला गटांना उमेद योजनेप्रमाणे सात टक्के व्याजदरानं बँक कर्ज उपलब्ध करून द्यावं आदी मागण्यांचा समावेश होता. कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधून घेत त्वरित निर्णय घेण्याची मागणी केली, अन्यथा लवकरच तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. Shankhanaad News साठी चंद्रपूरहून जितेंद्र मशारकर.
मी विद्या लोखंडे आणि महिला आर्थिक विकास महामंडळ कम्युनिटी मॅनेजमेंट रिसोर्स सेंटर कंत्राटी कर्मचारी संघ महाराष्ट्र स- संलग्नित भारतीय मजदूर संघ धरणे आंदोलन आमचं आज इथे तीस सात दोन हजार पंचवीस रोजी आहे. या आंदोलनाच्या आमच्या प्रमुख मागण्या आहे तालुका स्तरावरील केंद्रातील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित व न्यायिक मागण्या आहेत. लोकसंचालित साधन केंद्रांना पंचवीस लाख रुपये हा प्रशासकीय खर्च मिळावा. त्यानंतर आमच्या सी एम आर सीच्या ज्या काही सी आर पी आहे यांना सहा हजार रुपये उमेदप्रमाणे मानधन मिळावं. त्याचप्रमाणे आमच्या प्रलंबित आमच्या ती आर एफ आहे तो आर एफ सुद्धा आमच्या गटांना मिळावा आणि त्याच पद्धतीने आमच्या सात टक्के परतावा सुद्धा आम्हाला मिळावा. या सगळ्या आमच्या मागण्या आहे. म्हणजे उमेदप्रमाणे आम्हाला सात टक्क्याचा जो परतावा आहे तो सुद्धा मिळायला पाहिजे. तर आमच्या बचत गटा स्तरावरून सी आर पी त्याचप्रमाणे प्रशासकीय खर्च पंचवीस लाख रुपये मिळावा असं आमचा एक आमची प्रमुख मागणी आहे. आणि या सगळ्या प्रमुख मागण्या आमच्या शासन स्तरावर व्हाव्या अशी आमची अपेक्षा आहे. म्हणून शासनाला विनंती करतोय आम्ही की आम्हाला आमच्या मागण्या ज्या आहे त्या आमच्या न्यायिक मागण्या आहे आणि निश्चितच आम्हाला आपण आम्हाला न्याय मिळवून द्याल ही अपेक्षा करते. शासनाकडून आम्हाला ही मदत तिची गरज आहे की आमचं महिला आर्थिक विकास महामंडळ आहे. त्या महिला आर्थिक विकास महामंडळ एकूणच आज पंच्याहत्तर पासून सुरुवात आहे आणि तेव्हापासून इथे C M R C manager दोन हजार सहा सात पासून मॅनेजर आहेत आणि बाकी C R P grassroot institution building उभी केलेली आहे. म्हणजेच बचत गटांचं काम हे उभं आहे, पण या बचत गटांच्या मागण्या आजपर्यंत पूर्ण झालेल्या नाही. आज आम्ही स्वबळावर झाले म्हणून सांगितले, पण आमच्या स्वबळावर आम्ही कोणीही आहे नाही.
आज आमचे पगाराचे खूप मोठे प्रश्न निर्माण झालेले आहे. आमच्या आर जी बीच्या समोर सुद्धा प्रश्न आहे की आमच्या अध्यक्षांना आम्ही वारंवार सांगत असतो की आमचे प्र आमचे प्रश्न कसे होईल, पूर्णत्वास येईल. या सगळ्या गोष्टी आम्हाला निश्चित जर मिळाल्या तर निश्चित आम्हाला आम्ही शासन दरबारी आम्ही आज न्याय मागण्यासाठी पुढे आलेलो आहोत.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.